त्वचेसाठी कोरफड ही अतिशय जास्त प्रसिद्ध झालेली आहे. कोरफड लावल्याने त्वचेला खूप खूप जास्त फरक पडतो. परंतु ही कोरफड पोटातून घ्यायची का त्वचेवर लावावी? अजून कोरफडीचे काय काय फायदे आहे? बरं, कोरफड खाण्याची शास्त्रोक्त पद्धत काय? आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या कोरफडीला आपण रोज वापरू शकतो का? बरं, ही कोणी वापरायची नाही आणि याचे साईड इफेक्ट काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं म्हणजे आजचा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी वैद्य मेघा अत्रे. तर आज आपण कोरफडीबद्दल एकदम छान छान गोष्टी जाणून घेऊया. कोरफडीला घृतकन्या, घृतकुमारी, गृहकन्या, एलोवेरा म्हणतात. जेव्हा ती ताजी असते ना, ती पचायला थोडी जड असते. गुरु स्निग्ध पिच्चिल, पिच्चिल म्हणजे चिकट गुणाची असते. आणि जेव्हा ती सुकलेल्या स्वरूपात वापरतात, त्याला काळा बोळ किंवा रक्तबोळ म्हणतात, हिंदीत त्याला एलुवा म्हणतात, तेव्हा ती पचायला हलकी परंतु गरम होत असते. कोरफड ही निसर्गतःच कफ आणि पित्त दोष कमी करते. कोरफडीचं छोटंसं एक सापडते. वाळवंटी प्रदेशात सापडणाऱ्या वनस्पत्यांचं वैशिष्ट्य माहिती असेल तुम्हाला, त्यांना पानं कमी असतात आणि असणारे पानं छान जाड गुबगुबीत असतात. आपली कोरफडही तशीच असते. तिच्या पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं. कोरफडीच्या पाण्याचे जर आपण काप केला तर त्याचे तीन लेअर असतात. बाहेरचा हिरवा असतो जो त्या वनस्पतीला कार्बोहायड्रेट ग्लुकोज पुरवतो. मधला जो लेअर असतो तो चिकट हाताला लागतो, तो पिवळसर असतो. आणि अतिशय मधला जो शेवटचा लेअर असतो तो पांढरा एकदम स्वच्छ दिसायला असतो, ज्याला आपण इनर लेअर म्हणू शकतो. हा जो इनर लेअर असतो याच्यामध्ये नव्याण्णव टक्के पाणी असतं आणि अमायनो ॲसिड, भरपूर प्रकारचे vitamins, जवळपास पंच्याहत्तर वेगवेगळे घटक असतात. या कोरफडीचा फायदा कसा होतो ते आपण बघूया. सगळ्यात पहिले डायजेस्टिव्ह सिस्टीमसाठी म्हणजे आपल्या पोटावर कोरफडीचा काय परिणाम होतो. कोरफडीमध्ये अँथ्राक्विनोन नावाचा घटक असतो जो पोट साफ करतो. ज्याला पोट साफ होत नाही, पोटामध्ये वात साठतो, अशा लोकांना स्मूथ व्यवस्थित पोट साफ होण्यासाठी डॉक्टर एक दोन ते तीन चमचे कोरफड घ्यायला लावतात. त्याने पोट तर साफ होतच पण पित्त पण बाहेर निघतं. याशिवाय पोटामध्ये जर वात साठत असेल तर त्याच्यासाठी देखील कोरफड खूप छान गुणकारी आहे. ज्यांच्या लिव्हरची किंवा स्प्लीनची साईज वाढलेली आहे, ज्याला स्प्लिनोमेगॅली म्हणतात, हिपॅटोमेगॅली म्हणतात, जी अनेक वेगवेगळ्या आजारांमुळे किंवा अल्कोहोलमुळे पण होऊ शकते, तर हिपॅटोमेगॅली, स्प्लिनोमेगॅली काम करण्यामध्ये आयुर्वेदिक अनेक औषधांसोबत कोरफडीचा खूप छान वापर होतो. याशिवाय कोरफडीने विकृत पित्तस्राव निघून जातो आणि आपल्याला पोटातलं पित्ताचं पचन व्यवस्थित व्हायला लागतं. पण पोटाच्या कुठल्या आजारांमध्ये कोरफड अजिबात चालत नाही. तर ज्यांना I B S आहे, ज्यांना ऑलरेडी रक्तस्राव होतो, ज्यांना मूळव्याध आहे, फिशर आहे, भगंदर आहे, त्यांना कोरफड जड जाते. त्यांनी कोरफड घेऊ नये आणि आवश्यक असेल तर पूर्णपणे वैद्याच्या सल्ल्याने घ्यावी. याशिवाय कोरफड जास्त प्रमाणात घेतल्यावर पोट दुखून शौचाला होते आणि जास्त दिवस घेतल्या किंवा गरज नसताना घेतली तर रक्तस्राव पण होऊ शकतो. म्हणून पोटासाठी कोरफड घेताना थोडे दिवस घ्या, कमी प्रमाणात घ्या, आवश्यकतेनुसार घ्या. रोजच्या रोज अगदी शंभर शंभर एम एलचा ग्लास. जसं मी बघितलं आहे की लोक रनिंग करायला जातात आणि रनिंग झाल्यावर वेगवेगळ्या प्रकारचे ज्यूस घेतात, त्याच्यावर मी एक खास सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. परंतु तुर्तास आत्ता एवढं सांगते की रोज ग्लासभरून कोरफड पिणं अजिबात आवश्यक नसतं. कुठलीही गोष्ट चांगलीसुद्धा प्रमाणापेक्षा जास्त झाली तर ती विषासारखं काम करते. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं त्वचेवर. कोरफड ही स्निग्ध गुणाची, पिच्चिल गुणाची आणि रसायन आहे. त्वचेला तारुण्य प्रदान करणारी आहे, सूर्यापासून त्वचेचं रक्षण करणारी आहे, सुरकुत्या कमी करणारी आहे. आणि याशिवाय आता आधुनिक सायन्सने काय काय सिद्ध केलं ते सांगते. कोरफडीमध्ये vitamin E, C, folic acid आणि एकमेव वनस्पती अशी आहे की जिच्यात बी ट्वेल्व देखील असतं. कोरफडीमध्ये हो बी ट्वेल्व पण असतं. याशिवाय खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मिनरल्स जसं calcium, chromium, copper, magnesium, potassium, sodium, zinc पण असतं. या सगळ्यांमुळे काय होतं की आपल्या त्वचेमध्ये जे कोलॅजन असतं त्याची निर्मिती वाढायला लागते, छिद्र जे असतात त्वचेचे ते भरून यायला लागतात, कोलॅजनचं एकमेकांशी इंटरलिंकिंग छान सुधारतं आणि म्हणून त्वचेवर तजेला निर्माण होतो. त्वचेला तारुण्य ठेवण्यासाठी जे hyaluronic Acid असतं ते पण चांगल्या प्रमाणे स्त्रवण्यासाठी कोरफडीचा मदत होतो. कोरफड ही आपल्या त्वचेवरच्या जखमा भरून येण्यासाठी मदत करते. म्हणून acne प्रोन जी skin असते त्यांनी जर कोरफड किंवा एलोवेरा जेल जर लावलं किंवा पोटातूनही कोरफड घेतलं तर उष्णताही कमी होते आणि चेहरा पण छान तजेलेदार होतो. फायनली सूर्याची जी उष्णता आहे, ज्यांना रोज उष्णतेत जायचं आहे आणि खूप जास्त प्रमाणात उन्हात काम करावं लागतं त्यांनी तर कोरफडचा वापर आवर्जून करायलाच हवा. तिसरं महत्त्वाचं आहे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. कोरफड ही रसायन सांगितलेली आहे, म्हणूनच पुरुषांमध्ये जेव्हा शुक्र दुर्बलता असते म्हणजे स्पर्मची संख्या कमी असेल किंवा शुक्राचं प्राधान्यच कमी असेल, अशा वेळेस जसं अश्वगंधासारखे औषधं सांगतात, तर अशा वेळेस पित्ताच्या गुणामुळे जर शुक्राचा दोष निर्माण झाला असेल तर या ठिकाणी कोरफड खूप छान काम करते. आता स्त्रियांमध्ये कशा पद्धतीने काम करते, तर स्त्रियांमध्ये ज्यांना ब्लिडिंग व्यवस्थित होत नाही, कमी प्रमाणात ब्लिडिंग होतं किंवा लवकर लवकर पाळी येत नाही, तर अशांमध्ये गर्भाशयामध्ये रक्तस्राव चांगला निर्माण करण्यासाठी कोरफड खूप छान काम करते. याशिवाय ही गर्भस्रावकर असल्यामुळे प्रेग्नंट लेडीजने आणि ब्रेस्ट फिडिंग वुमनने कोरफड अजिबात घ्यायची नाही आहे, हे अगदी व्यवस्थित लक्षात ठेवा. होतं आहे हृदय आणि वजन म्हणजे काय, तर ज्याचं वजन वाढलेलं आहे, ज्याला वजन कमी करायचं आहे पण बाहेरचं खाणे खूप आहे, अशांनी जर कोरफडीचा रस घ्यायला सुरुवात केली, याच्याशिवाय अर्थात बाकी गोष्टी आहे की व्यायाम करणं, दैनंदिन जीवनाचं रुटीन व्यवस्थित करणं, पण कोरफडीच्या रसाने ज्या आपल्या रक्तवाहिन्या असतात त्यांचं मधली जी साठलेली घाण असते ती बाहेर पडायला लागते, वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी व्हायला लागतं, वेट लॉस व्हायला मदत होतो आणि बी पी पण कंट्रोलमध्ये यायला लागतं. परंतु ज्यांना लो बी पीचा त्रास आहे त्यांनी मात्र कोरफड घ्यायची नाही आहे, किंवा जर तुम्हाला हार्टला प्रोटेक्टिव्ह म्हणून कोरफड घ्यायची असेल तर कमी दिवसांसाठी कमी प्रमाणात घ्यायची किंवा काही दिवस घेतल्यावर गॅप घ्यायचा, आणि जर काहीही त्रास वाटत असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन घ्यायची. चौथं महत्त्वाचं आहे की डायबिटीजच्या रुग्णांनी कोरफड घ्यावी का? जर तुम्ही रेडीमेड बाहेरनं कोरफडीचं लिक्विड आणत असाल, त्याच्यात जर शुगर असेल तर त्या कोरफडीचा फायदा होत नाही. ताज्या कोरफडीचा जर तुम्ही मिक्सरमधनं एका चमचा किंवा अर्धा चमचा घेतलं तर ती शुगर कमी करायला मदत करते. म्हणून कोरफड, हळद, आवळा, गुळवेल हे सगळ्या वनस्पती ज्या आहेत ह्या घरगुती अशा औषधं आहे ना जे शुगर कंट्रोल करतात. परंतु तुमच्या प्रकृतीनुसार, तुमच्या आजाराच्या एक आजाराच्या अवस्थेनुसार ते घ्यायला हवे. त्यामुळे अशी औषधं जर रोज घ्यायची असेल तर शंभर टक्के डॉक्टर आणि वैद्य दोघांचाही सल्ला घ्यायला हवा. नाही तर काय होतं, आयुर्वेदिक काहीतरी घेताय पण शुगर कंट्रोल होत नाही, किंवा एकदम भस्कन शुगर कंट्रोल होते आणि दवाखान्यात ॲडमिट करावं लागतं. म्हणून दोन्ही सल्ले घेऊन घरगुती औषध जरी घेत असाल तर वैद्याचा सल्ला आवश्यक आहे. आहे सहावा मुद्दा, वेदनास्थापक घटक असतात की जे वेदनास्थापक म्हणजे पेन किलर सारखं काम करतात. जसं आपल्याला खूप दुखत असेल आयबुजेसिक किंवा ॲस्पिरिन घेतलं, तसंच कोरफडीचं सुद्धा काम आहे. जेव्हा तुम्हाला आघातच व्रण होतो, म्हणजे पडले, लागलं, मोठी जखम आणि सूज आली, अशा वेळेस आंबे हळद, कोरफड, सुंठ यांचा जर लेप लावला, सुंठ जखमेवर लावायचा नाही हे पण लक्षात ठेवा, पण आंबे हळद आणि कोरफड ही भाजलेल्या किंवा सुजलेल्या जखमेवर जर लावली तर सूज लवकर ओसरते आणि खूप थंडावा निर्माण होतो. सातवा मुद्दा आहे की कोरफड ही स्निग्ध आणि रसायन गुणाची असल्यामुळे ती केसांना खूप छान काम देते. केसांमधलं कोंडा कमी व्हायला, केसांमधली खाजव कमी व्हायला, याशिवाय केस स्निग्ध व्हायला आणि केस छान वाढायला देखील कोरफड छान उपयोगी आहे. आता शेवटचा आणि आयुर्वेदिक खास मुद्दा असा आहे, कृमिघ्न. जेव्हा तुम्ही जंतांचं औषध घेता जंत मरतात, परंतु गोड खाणं, पथ्य न पाळणं असं असेल तर जंतांची अंडी कमी होत नाही किंवा पोटातल्या पोटात घाण साचून राहते. अशा वेळेस कुठलंही जंत मारणाऱ्या औषधांसोबत जर तुम्ही कोरफड घेतली गेली तर शौचा वाटे मेलेले जंत किंवा पोटातली आव घाण पण बाहेर पडते आणि जंतां जंतांना पोषक अशी पोटातली स्थिती असते ती सुधारायला लागते. म्हणून कृमिघ्न प्लस पोटातली घाण बाहेर काढणारी, म्हणून ज्यांना जंत असेल त्यांना कोरफडीचा वापर करायला काहीच हरकत नाही. आता आपण कोरफडीचे इतके छान फायदे बघितले. आता कोरफड कशा पद्धतीने घ्यायची तर बघा, ज्यांचं रुटीन खूप बिझी आहे किंवा ज्यांना पटकन पोटाचा त्रास होतो, ज्यांना संडासमधून रक्त गेलेलं आहे, ज्यांची नुकतीच डिलिव्हरी झालेली किंवा मोठ्या आजारातनं बरे झालेले, अशांनी मात्र शंभर टक्के डॉक्टरांच्या सल्ल्याने रेग्युलर कोरफड घ्यावी. जर रोज पोटातनं घ्यायचं सांगते मी, जर रोज कोरफड घेणार असाल तर कमी प्रमाणात घ्यायची, सकाळी उपाशी पोटी घ्यायची. कुठलाही त्रास झाला तर मात्र डॉक्टरांच्या सल्ल्याने घ्यायची. आणि जर काही त्रास होत नसेल तरी देखील एकवीस दिवस घेतल्यावर दहा दिवसांचा गॅप द्यायचा, पुन्हा एकवीस दिवस घ्यायची. याशिवाय त्वचेवर कोणी लावायची, जे उन्हात जातात, ज्यांच्या त्वचेला वारंवार पिंपल होतात किंवा ज्यांना खूप जास्त लाईटमध्ये म्हणजे स्क्रीनचा जास्त एक्सपोजर होतो, स्क्रीन टाईम जास्त आहे, त्यांनी सनस्क्रीन जसं लावतात तसं जर दिवसा नाही शक्य झालं तर रात्री झोपताना जरूर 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 कोरफड लावावी. ज्यांचा गाडीवर प्रवास जास्त आहे, वाऱ्याचा धुळीचा परिणाम स्किनवर खूप जास्त होतो, त्यांनी पण कोरफड लावावी. त्याच्यामुळे त्वचेचा तजा तजेला, मॉइश्चर, ओलावा छानपैकी टिकायला सुरुवात होते. आणि ज्यांना शक्य आहे ते पोटातूनही कोरफड घेऊ शकता, स्किनलाही लावू शकतात. कोरफड ही आपल्याला सहज मिळणारी वनस्पती आहे. जपान, चायना, इजिप्त या सगळीकडे कोरफड वापरली जाते. इजिप्शियन क्वीन जी आहे क्लिओपात्रा, तिच्या डेली रुटीनमध्ये देखील सौंदर्यवर्धक म्हणून क्लिओ ही क्लिओपात्रा कोरफड वापरायची. याशिवाय अलेक्झांडर, नंतर कोलंबस यांनी देखील वुंड हिलिंग प्रॉपर्टी म्हणून कोरफडीचा उल्लेख करून ठेवलेला आहे. सोळाव्या शतकामध्ये यू एसमध्ये कोरफड ही पोट साफ होण्यासाठी वापरली जायची, परंतु एकोणावीसशे तीस साली रॅडिएशन डर्मॅटायटिस म्हणजे कुठल्या पण उष्णतेमुळे जी त्वचा जळायला लागते त्यामध्ये कोरफड छान कामी येते हे त्यांच्या लक्षात आलं आणि हळूहळू कोरफड ही सगळीकडे लोकप्रिय झाली. आपल्या आयुर्वेदिक अनेक ग्रंथांमध्ये काही हजार वर्षांपासून कोरफडीचे गुणधर्म लिहिलेले. बस आपण ती किती प्रमाणात आणि किती हुशारीने वापरतो याच्यावर पण काही गोष्टी अवलंबून आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तुम्ही रोज कोरफड वापरता का? कशा कशा पद्धतीने वापरू वापरून बघितलेले आहे आणि जर काही त्रास होत असेल तर ते सुद्धा मला नक्की कॉमेंट्स बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.